तुम्हाला फक्त ही पेस्ट बनवायची आहे. या पेस्टने तुमच्या सगळ्या तांब्या पितळाच्या वस्तू ज्या आहेत त्या चकचकीत आणि चमचमीत होणार आहेत. आणि बघा तुम्ही या ठिकाणी आपल्याला कुठल्याही प्रकारच्या ब्रशचा, कुठल्याही प्रकारच्या घासणीचा वापर करायचा नाही. फक्त ती पेस्ट जी आहे ती आपल्या वस्तूवर, भांड्यांवर लावायची आहे आणि लावल्या लावल्याच तुम्हाला चमत्कार इथे दिसणार आहे. तुम्हाला जर अशी पेस्ट बनवायची असेल तर तुम्ही ही व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा. जर तुम्ही ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितली तरच तुम्हाला समजेल की ही पेस्ट कशी बनवायची. कुठल्याही प्रकारचं लिक्विड, कुठल्याही प्रकारची पावडर, कुठल्याही प्रकारचं सोल्युशन न वापरता घरच्या घरी घरच्या साहित्यानेच आपण ही पेस्ट बनवलेली आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ही पेस्ट बनवून आणि याचा उपयोग करणार आहे. तर यासाठी नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला मध्ये कमेंट्समध्ये नक्कीच सांगा तुम्ही ही व्हिडिओ कुठून कुठून बघत आहात, जेणेकरून मला तुमचे धन्यवाद करता येईल. बघा या ठिकाणी माझा सगळ्यात न वापरलेला जुना जो तांब्या आहे या ठिकाणी मी घेणार आहे आणि यालाच तुम्हाला चमचम करून दाखवणार आहे. कोणत्याही पावडर न शिवाय, कुठलीही भैया पावडर, कुठलीही पितांबरी पावडर न वापरता आपण हे घरच्या घरी बनवणार आहोत. बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे दोन चम्मच बेसन पीठ. तुम्ही यापेक्षाही जास्त घेऊ शकता, जर कमी क्वांटिटी असेल तर एवढी ठीक असेल. तर बघा या ठिकाणी मी घेतलेला आहे दोन चम्मच बेसन, त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे एक चम्मच मीठ. मीठ तुम्ही कुठलंही घेऊ शकता, सेंदाही मीठ या ठिकाणी चालणार आहे. मीठ आणि बेसन दोघंही छान अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे एक चम्मच, दोन चम्मच हळदी. हळदी बघा आपल्या भांड्यांना अधिकच चकचकीत करणार आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी दोन चम्मच हळद टाकणार आहोत. माझे चम्मच छोटे होते म्हणून मी दोन टाक. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हळद आणि मीठ आणि बेसन यांना. मिक्स झाल्यानंतर ही पावडर तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये महिनाभर काय, दोन महिने काय, तीन महिनेसुद्धा याला अशीच ठेवू शकता. तर यामधली आपल्याला घ्यायची आहे फक्त आणि फक्त दोन चम्मच पावडर आणि बाकी जी उरलेली जी आहे ती मी एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देणार आहे. तर बघा यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं ताक. या ठिकाणी आपण ताकाऐवजी दहीही वापरू शकतो. आणि बघा या ठिकाणी आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत. ठीक अशी पेस्ट झाल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत लिंबू. लिंबू किंवा विनेगर. विनेगर नसलं तर लिंबू टाकू शकतो, लिंबू नसेल विनेगर नसेल तर आपण लिंबू सत्वही टाकू शकतो. बघा या ठिकाणी आपण छान अशी पेस्ट होईल इतका आपण विनेगर टाकणार आहोत. बघा या ठिकाणी विनेगर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थिक अशी पेस्ट बनवून घ्यायची. ही पेस्ट जर तुम्ही बनवली आणि आपल्या भांड्यांवर लावली तर तुम्ही चमत्कारच बघणार आहात. बघा या ठिकाणी मी थोडंसं अप्लाय करून दाखवणार, छान मिक्स करून घेणार. छान मिक्स केल्यानंतर आपण आपलं जे तांब्या आहे त्याला घेणार आहोत आणि बघा तुम्ही बघू शकता खूप असा काळा झालेला आहे. मी थोडीशी पेस्ट घेईल, यावर लावेल आणि तुम्हाला फक्त बोटानेच पुसून दाखवेल. याचा तुम्ही लगेच इफेक्ट आहे, लगेच काहीही कर न करता न घसता फक्त पेस्ट लावली आणि मी एका बोटाने ही पेस्ट काढून घेतलेली आहे आणि तुम्हीच रिझल्ट बघू शकता. तुम्हालाही हे जर आवडलं असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये मला सांगा आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ही मला कळवा. बघा या ठिकाणी आपण तीच पेस्ट परत पुन्हा त्याला लावून आणि छान असं हाताने चोळून घेणार आहोत. कुठल्याही प्रकारची घसणी न वापरता आपण याला छान असं साफ केलेलं आहे. बघा तुम्ही डिफरन्स हा बघू शकता, मागचा तांब्या कसा आहे आणि जो मी साफ केलेला आहे तो कसा आहे. तर या प्रकारे आपण पूर्ण तांब्याला छान असं साफ करून घेणार आहोत. फक्त ती पेस्ट आपल्याला अप्लाय करायची आहे, बाकी काहीही करायचं नाहीये. हलक्या हाताने चोळायचं आहे, जास्त जोरही लावायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी कुठलाही जोर लावत नाहीये. जोर न लावता जर ही आपण जर केलं तर हा तांब्या अगदी स्वच्छ होणार आहे. तुम्ही तुम्ही नक्कीच ही ट्रिक एकदा नक्कीच ट्राय करा आणि मला कळवा, जेणेकरून मलाही छान वाटेल की ही माझी ट्रिक तुम्हाला आवडली. आणि जर तुम्ही तांब्याचेच काय पितळाचे झाले, कुठलेही देव झाले, तुम्ही याने साफ करू शकता. मी इथे टिश्यू घेतला आहे आणि तुम्हाला टिश्यूनेच साफ करून दाखवत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. टिश्यू न घेता तुम्ही डायरेक्ट पाण्याखाली धुतला तरी चालेल. माझ्याकडे इथे पाणी अवेलेबल नाही होतं म्हणून मी तुम्हाला टिश्यूनी पुसून दाखवत आहे. तर बघा तुम्ही या ठिकाणी छान असं पुसून घेतल्यानंतर किती चकाकी त्या तांब्याला आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी आता पाण्याने धुवून तुम्हाला दाखवते. बघा खूप सुंदर असं आपला तांबा हा चकाकलेला आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट जरूर करा. कुठल्याही प्रकारचे चांदी, पितळ आणि देव हे साफ करू शकतात. जर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.